ताई, मी आलो.
अरे दादा, तू आला? ये ये, आते.
हे घे तुझी ओवाळणी.
आ, माझा भाऊ किती छान आहे, मला इतके सारे पैसे दिले.
अच्छा.
लोकांच्या भावासारखा नाही माझा भाऊ.
चल रे दादा, तू आतमध्ये चाय नाश्ता करून घे. पाहिलं का कशा खटाखटा नोटा मोजत आहे आणि तू कुत्रे मारते गावामध्ये. कसे लाडक्या बहिणीचे पैसे जमा केलते मी ना, काही घेईन बा म्हणून, ते तुला पैसे द्यायला लागत. आता इज्जत ठेव, माझी आरतीमध्ये पैसे टाकून. हे घे.
ताई, पण हे पैसे मी कसे घेऊ शकतो?
ए, हे असं उंदरीला सारखं तोंड नको करू. हे पैसे माझ्या आरतीमध्ये टाकजो आता, नाही तर ते माझी नणंद नाही का मला टोमणे मारू मारू पागल करून टाकन. आता तू बी मला पागल नको करू, चल. दादा, माझी ओवाळणी.
रुको जरा.
10 रुपये?
अहो, घे ना ते पैसे. तो बिचारा एवढ्या दुरून आलेला आहे. तसं पण रक्षाबंधन म्हणजे हे पैशासाठी नसते. चल, घे ते पैसे.
बरं चाल ताई, मी निघतो, मला थोडं काम आहे. चला भाऊजी.
अरे, जेवण तर करून जा.
अरे का भाऊजी, तसं पण तुमच्याकडे श्रावण सोमवार चालू आहे आणि आज जरा आपला बाहेर वेगळाच विषय आहे. चला भाऊजी, निघतो मग.